गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. ही मॅडम अंथरुणातून उठल्या उठल्या चहा बिस्किट खायला बसलेत. पियू, ब्रश केलीस?
नाही.
येस.
ब्रश केलीस?
हो.
खोटारडी.
नाही.
थापाडी, मुसरी.
केले.
ब्रश करून खायचं असते ना?
Okay mamma.
नाटक करता.
Sorry mamma.
ए, काय करायलेस पिहू? काय ते तोंड बघायचं. नुसतं उठलं सुटलं ज्यूस पाहिजे हिला. सर्दी झालीये.
2000 years later.
संध्याकाळचे 7:30 झाले आहेत. सकाळपासून आम्ही काहीच व्हिडिओ केलो नाहीये. इथे बघा, माझी पिल्लू रुसून बसला. काय रुसलेस पिहू तू?
मम्मा घेतली नाही.
तिला खेळायला कोण नाहीये घरी, बेबी अजून छोटा आहे म्हणून रुसून बसला. तर आम्ही सकाळपासून हे एक गिफ्ट पॅक केलं आहे. हे मी ऑनलाईन मागवलं होतं. उद्या माझी अॅनिव्हर्सरी आहे, त्यासाठी ते गिफ्ट पॅक केलं आहे. त्या गिफ्टमध्ये काय आहे बघायचं असेल तर उद्या तुम्ही माझा ब्लॉग बघा. नेक्स्ट सांगायचं म्हणजे इथे माझी बहीण आहे आणि ती मगाचपासून रडत बसली आहे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आणि ती रडत बसली आहे त्याचं रिझन, तिच्या एका फ्रेंडच्या मम्मीचा कॉल आला होता तिला आता आणि ती ऑक्टोबर 30 रोजी एक्सपायर झाली आहे तिची मैत्रीण. तिचं काय वय का काय, एवढे लहान वयात असं हे जाणं म्हणजे खूपच वाईट गोष्ट आहे. त्यामुळे मला एकच सांगायचं आहे की माणसाने आपलं आयुष्य जेवढं आहे ना तेवढं सगळ्यांसोबत चांगलं राहण्याचा प्रयत्न करावा. कोणाला देऊन घेऊन कधीच काही पुरलेलं नाहीये. ती एवढी लहान, आता तिच्या आईबाबांनी काय करायचं? ती एवढा स्वभाव तिचा चांगला होता आणि मला तरी असं वाटते कधी कधी की चांगल्या लोकांना देव लवकरच बोलवून घेतो असं. ती खूप इमोशनल झाली आता, मी तेच सांगतोय. तिच्या आता मम्मीचा फोन आला होता, त्यांना पण म्हणजे एवढी बेस्ट फ्रेंड आणि ही आली कशी की नाही, कारण साक्षीच्याच लाईफमध्ये एवढे एवढे प्रॉब्लेम झाले, त्याच्यामुळे ती कधीच कोणाला कॉन्टॅक्ट पण केली नाहीये, त्याच्यामुळे तिला माहीत नव्हतं. आता त्यांच्या मम्मीचा फोन आल्यावर कळालंय. बघू, उद्या जाऊन भेटून येईल ती. पण खूप वाईट झालंय. त्यामुळे आयुष्य जेवढं आहे ना खूप चांगलं जगावं माणसाने. काहीच काहीच नाही आयुष्यात, काही घेऊन जायचं नाही आपल्याला. कधी आज आहे तर उद्या नाही. त्याच्यामुळे जरा चांगलं राहण्याचा प्रयत्न करायचा आपण, सगळ्यांसोबत चांगलं राहायचं.
अजून एक मज्जा म्हणजे तुम्हाला सांगायचं, माझा भाऊ, भाऊ भाऊ नाही, भाऊ आणि माझे मिस्टर बेळगावहून इकडे यायला निघालेत. आणि पहिला ते येताना बेळगाव ते पुणे या गाडीमध्ये बसले होते, जी कोल्हापूर स्टॉप आहे तिथे कोल्हापूरला उतरतातच. मग लेट होते म्हणून परत त्या बसमध्ये उतरून दुसऱ्या कोल्हापूरची बस आली डायरेक्ट कोल्हापूरची, म्हणून त्या बसमध्ये बसले. आणि शाण्यांनी त्यांची बॅग दुसऱ्या बसमध्ये विसरून आले जिथे पहिला बसले होते तिथे.
क्या बोला तूने?
आता काय करायचं सांगा, किती हुशार लोक आहेत बघा. आता त्यांना बॅग सापडते की नाही बघूया आल्यावर. ते वाट बघणार आहे ती दुसरी बस येईपर्यंत. आणि मेन प्रॉब्लेम असा की त्यांना दुसऱ्या बसचा नंबर पण माहिती नाही आहे. बघू थोड्या वेळात येतील त्यांनी. थोड्या वेळात म्हणजे बरं, अजून अर्धा तास, अर्धा तास, तास लागेल. त्यानंतर बघू बॅग भेटते की हरवली बॅग ती. इकडे बघ तू, इकडे बघ. हा माझा भाऊ आहे. ही बॅग ती जी विसरली होती ती ही बॅग. चला आता हे दोघे आलेले आहेत आणि लकीली नशिबाने बॅग पण सापडलेली आहे. आणि मी आता माझा ब्लॉग इथे संपवते. बाय, गुड नाईट. आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.